शिवसेना(उबाठा)महिला आघाडीच्या शहर प्रमुख यांनी सोलापूर मनपास दिला आंदोलनाचा इशारा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख मिनल दास यांनी हद्दवाढ भागातील प्रभाग क्रमांक 20 मधील दीक्षित नगर व धनलक्ष्मी नगर येथील नवीन चेंबरसाठी तसेच जुन्या नादुरुस्त चेंबरसाठी सोलापूर महानगरपालिका उपायुक्त तैबूर मुलानी यांना निवेदन दिले. या भागातील जवळपास 50 रहिवाशांकडून चेंबर संदर्भात माझ्याकडे तक्रारी आल्याचे देखील मिनल दास यांनी सांगितले. सदर भागातील चेंबरचे काम पालिकेकडून लवकरात लवकर पूर्ण होऊन समस्या जर सोडवल्या गेल्या नाहीत तर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं जनआंदोलन छेडण्याचा इशारा मिनल दास यांनी पालिकेला दिला. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या,
महाराष्ट्र. मी मीनल दास, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख. या माझ्यासोबतच्या ज्या महिला आहेत ते प्रभाग क्रमांक 20 दीक्षित नगर आणि धनलक्ष्मी नगर येथील महिला आहेत. यांच्या बऱ्याच दिवसांपासून माझ्याकडे तक्रारी होत्या. त्या भागामध्ये साधारणतः एक 50 घरांना प्रॉपर्टी चेंबर्स हे बांधून दिलेले नाहीयेत. बाकी सगळीकडे चेंबर्सचं काम झालेलं आहे, नवीन चेंबर्सचं, परंतु यांच्या यांच्या घराच्या इथे प्रॉपर्टी चेंबर बांधलेले नाहीयेत. अनेक असे रहिवासी आहेत ज्यांनी माझ्याकडे तक्रार केली होती. आज त्या ठिकाणी जाऊन मी सर्वे केला, सगळ्यांची यादी घेतली आणि इथे महानगरपालिकेला मी आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. कारण प्रॉपर्टी चेंबर्स नसल्यामुळे यांच्या घराच्या उघड्या गटारी आहेत, त्या गटारीतून सतत पाणी वाहत असतं रोडवरती. रस्त्यामध्ये जाताना येताना नागरिकांना, लहान मुलांना, वयोवृद्ध माणसांना, आजारी माणसांना जाण्या येण्यास त्रास होत आहे. त्या पाण्यातनं जाण्या येण्यामुळे पाय घसरून कुणी पडत आहेत, अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यानंतर सतत दुर्गंधी पसरते, आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा अनेक तक्रारी आहेत. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी चेंबर्स बांधलेले आहेत त्या त्या चेंबर्स मधनं सुद्धा विनाकारण पाणी वाहत असतं. त्या चेंबर्सची वेळोवेळी दुरुस्तीचं काम केलं जात नाही. अनेकदा मी स्वतः महानगरपालिकेचे संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना पत्राद्वारे निवेदन दिलेलं आहे, तक्रारी मांडलेल्या आहेत, तोंडी सुद्धा तक्रारी दिलेल्या आहेत. परंतु ह्या अधिकाऱ्यांकडनं हलगर्जीपणा केला जातो. त्यामुळे चेंबरची सफाई जी आहे ती वेळोवेळी होत नाही आणि या सगळ्यांचा नागरिकांना सामना करावा लागत आहे. त्याच पद्धतीनं धनलक्ष्मी नगर मधून ताई चौक व देसाई नगरकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्याच्या मधोमध एक गोल चेंबर आहे. ते चेंबर सुद्धा सतत ते चेंबर ब्लॉक केलेलं आहे. कारण त्याचं कारण आहे की त्या ठिकाणी प्लॉट पाडून तो प्लॉट विकलेला आहे, रस्ता विकलेला आहे प्लॉटच्या स्वरूपामध्ये आणि ते चेंबर ब्लॉक झाल्यामुळे त्या चेंबरमध्ये पाणी, मागच्या चेंबरचं पाणी पोहोचू शकत नाहीये आणि ते मागच्या चेंबरचं जे पाणी आहे ते तिथल्या तिथे सगळीकडे वाहत आहे. त्यामुळे ह्या लोकांना नाहक असा सगळ्या गोष्टींचा त्रास सहन करावा लागत आहे आणि या सगळ्याला जबाबदार हे महानगरपालिकेचं प्रशासन आहे, कारण प्रशासन सांगितल्यावरती वेळोवेळी दखल घेत नाहीये. त्यासाठी आज महानगरपालिका आयुक्तांना मी निवेदन दिलेलं आहे. या सगळ्या त्या भागातील महिला रहिवासी आहेत, निवेदन दिलेलं आहे की जे ज्या ज्या ठिकाणी नवीन चेंबर्स नाही ते नवीन चेंबर बांधून देण्यात यावे.
त्याच पद्धतीने जिथे चेंबरची दुरुस्ती वेळेवरती केली जात नाहीये अशा कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करावी आणि वेळोवेळी चेंबर साफसफाई करून द्यावे. त्याच पद्धतीने जो रस्ता विकलेला आहे प्लॉटच्या स्वरूपात, तो जो गुत्तेदार आहे त्या भागातील, त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करून तो रस्ता, ते चेंबर मोकळं करून द्यावं. आणि या जर सर्व समस्या आमच्या आपण नाही सोडवल्या तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने या सगळ्या महिलांना घेऊन आणि यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या संख्येमध्ये महिलांना घेऊन तीव्र अशा स्वरूपाचं जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी आयुक्तांना दिलेला आहे. धन्यवाद.
या प्रसंगी शहर प्रमुख मिनल दास, पूजा कलागते, ज्योती कुर्ले, लक्ष्मी कोटगी, महानंदा गोदे, सिद्धव्वा हत्तेनूर, पूजा होचगेरी, शांताबाई दुधनीकर, अंबोबाई लोहार, गंगूबाई जोगूर इत्यादी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.